नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांच्या मनावर, विचारावर आणि कर्तृत्वावर महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आणि गाडगेबाबा यांचा प्रभाव होता. त्याच नामावलीमध्ये आणखी एका नावाचा समावेश झाला आणि ते नाव म्हणजे महात्मा गांधी. महात्मा गांधींना त्यांनी कधी पाहिलं आणि महात्मा गांधींच्या कोणत्या गोष्टींचा त्यांच्या मनावर प्रभाव पडला याविषयी मी आज आपल्याशी बोलणार आहे. प्रिन्स ऑफ वेल्स यांना पाहण्यासाठी कर्मवीर अण्णा मुंबईला गेलेले होते. त्याच दरम्यान महात्मा गांधींनी विदेशी कपड्यांची होळी करण्याचा आदेश सर्व भारतीयांना दिलेला होता. पंचम जॉर्ज यांना भेटण्यासाठी गेलेल्या कर्मवीरांना विदेशी कपड्याची होळी पाहावी लागली आणि त्यांनी विदेशी कपड्याच्या या होळीमध्ये सहभाग घेतला. विदेशी कापडाची होळी तर केलीच, पण त्याच बरोबरीनं स्वदेशीचा स्वीकार आणि खादीचा पुरस्कार सुद्धा केलेला दिसून येतो. महात्मा गांधींची दृढनिष्ठा, त्याग करण्याची तयारी, कष्ट करण्याची तयारी या गोष्टींनी ते प्रभावित झालेले होते. विदेशी कपड्यांच्या होळीचा हा प्रश्न नव्हता, तर स्वदेशीच्या अस्मितेचा आणि तत्वांचा हा प्रश्न होता. याची जाणीव ठेवून महात्मा गांधींनी इंग्रजांविरुद्ध हे शस्त्र पुकारलेलं होतं आणि म्हणूनच महात्मा गांधींच्या रूपाने एक नवं व्यक्तिमत्व कर्मवीर अण्णांच्या आयुष्यामध्ये दाखल झालं आणि भावी काळामध्ये महात्मा गांधींना आपण एका वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी बोलवावं हा विचार कर्मवीरांच्या मनामध्ये येऊन गेला. कर्मवीरांनी तसा संपर्क केला. महात्मा गांधींनी या गोष्टीसाठी होकार दिला, पण महादेवराव देसाई नावाचे महात्मा गांधींचे निकटवर्तीय मात्र या गोष्टीला तयार नव्हते. त्यामुळे अगदी प्राथमिक अवस्थेत असणाऱ्या एखाद्या वसतिगृहासाठी महात्मा गांधींनी वेळ द्यावा हेच त्यांना पटलेलं नव्हतं आणि त्यांनी तार करून कर्मवीर अण्णांना महात्मा गांधी आपल्या वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी येत नाहीत असं कळवलं. या तारेनं कर्मवीर अण्णा अस्वस्थ झाले, पण त्यांनी हार मात्र मानली नाही. महात्मा गांधींच्याच हस्ते त्या वसतिगृहाचं उद्घाटन झालं, पण कर्मवीर अण्णांनी नेमकं काय केलं याविषयी आपण बोलणार आहोत उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.